साथीनो, 21व्या शतकातही भारतात अशिक्षितच नव्हे तर सुशिक्षित, खरे म्हणजे यांना सुशिक्षित का म्हणावे हा प्रश्नच आहे, पण शिकलेले आहेत म्हणून फार तर शिक्षित म्हणूया, असे सगळेच अंधश्रद्धेच्या गर्तेत फसलेले आहेत. त्यांचा अजूनही नशीब, प्राक्तन, मागच्या जन्माचे भोग, ज्योतिष अशा अनेक अवैज्ञानिक गोष्टींवर विश्वास असतो आणि त्यावर ते आपले आयुष्य बेतत असतात. हे सगळ्यात जास्त दुःखद आहे. स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांचा विश्वास कमीच असतो, म्हणून फसवा आधार मिळवण्यासाठी या सगळ्यांचं एकूणच आयुष्य बारशापासून बाराव्यापर्यंत भट पुरोहितांच्या हातचं बाहुलं बनलेलं असतं. मग प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना भट लागतो. चांगलं झालं तर पूजा घाला, वाईट झालं तरी पूजा घाला, साडेसाती लागली पूजा घाला, ॲडमिशन मिळाली पूजा घाला, नाही मिळाली तरीही पूजा घाला, पास झालात पूजा घाला, नापास झालात पूजा घाला, नोकरी मिळाली पूजा घाला, नाही मिळाली तरी पूजा घाला, प्रमोशन मिळाले पूजा घाला, नाही मिळाले तरी सुद्धा पूजा घाला, घर घेतले पूजा घाला, घर घेता येत नाही म्हणून पूजा घाला, लग्न जमले पूजा घाला, लग्न नाही जमले पूजा घाला, लग्न झाले पूजा घाला, मूल झाले पूजा घाला, मूल होत नाही पूजा घाला, मुलगीच झाली पूजा घाला, मुलगाच पाहिजे पूजा घाला, गाडी घेतली पूजा घाला, गाडी ठोकलीत तरीही पूजा घाला, आज आजारी पडलात पूजा घाला, बरे झालात पूजा घाला, जिवंत माणसासाठी पूजा घाला, तसेच मेलेल्या लोकांसाठीही पूजाच घाला. आता जरा विचार करा, याच्यात फायदा कोणाचा झाला? पटत असेल तर डोक्यात घाला आणि पटत नसेल तर तुम्ही स्वतः आपलीच पूजा घाला. काय पण भट पुरोहितांनी डोकं लढवलंय. माणसं जगली काय की मेली काय? यांची रोजगार हमी योजना सुरूच आहे, इकडूनही आणि तिकडूनही. अशा या अंधश्रद्धेच्या विळख्यातून आपण बाहेर येणार तरी केव्हा? कधीतरी विचार कराल?